नमस्कार मित्रांनो, हे नाही वाचलं तर काय वाचलं असंच काहीसं म्हणावं लागेल, कारण आजच्या या भागात आम्ही सादर करणार आहोत एक अशी माहिती, एक असा अभ्यास जो सकळ मराठी वाचकांनी, रसिकांनी जाणून घेतलाच पाहिजे, तद्वत संग्रही देखील ठेवला पाहिजे. होय, असंच म्हणावं लागेल, कारण आजच्या या भागामध्ये दासोपंत, दासोपंतांची पासोडी याविषयी सखोल अभ्यास करून लिहिलेला हा अतिशय महत्त्वाचा लेख, जो प्रत्येक मराठी अभ्यासकांना, साहित्यिकांना, विद्यार्थ्यांना अतिशय उपयुक्त तर आहेच, शिवाय हा असा विशेष लेख आहे ज्यामध्ये संत दासोपंत यांचे चरित्र, दासोपंतांची पासोडी यावर अतिशय गांभीर्याने सखोल अभ्यास करून सर्वांगाने यथायोग्य चिकित्सा केली आहे. आणि म्हणूनच म्हणालो, हे नाही वाचलं तर काय वाचलं. सदर या लेखाचा जो अभ्यास, जी चिकित्सा ज्यांनी केली आहे त्यांचं नाव आहे लेखिका डॉक्टर वैशाली गोस्वामी कुलकर्णी, राहणार बीड. यांच्या परवानगीने हा लेख, याचं अभिवाचन मी आज आपल्या समोर सादर करतो आहे. दासोचा जन्म दिगंबर पंत व पार्वतीबाई यांच्या पोटी मोठ्या नवसाने शके चौदाशे त्र्याहत्तर म्हणजे सन पंधराशे एक्कावन्न अधिक भाद्रपद वद्य अष्टमीला झाला. दिगंबर पंत हे बेदर परगण्यातील नारायणपेठी बेरीद अलीच्या दरबारात कमावीसदार होते. दिगंबर पंतांकडे पंचमहाली देशमुख देशपांडे पण होते. दासोने वयाच्या पाचव्या वर्षी मुंज होताच चारही वेद मुखोद्गत म्हणून दाखवले. पुढे दासोच्या वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांचा विवाह गद्वालच्या सावकारच्या मुलीशी म्हणजे जानकीशी झाला. राज्यात दुष्काळ पडला, लोकांची अन्नान्ना दशा झाली आणि दिगंबर पंतांच्या ठाई असलेली भूतदया जागी झाली. त्यांनी कोठारातील धान्य गोरगरीब लोकांना वाटून टाकले. त्यावर्षी दिगंबर पंतांनी साराही जमा करून भरला नाही. ती गोष्ट बादशहाला कळताच त्याने दिगंबर पंतांना दरबारात हजर राहण्याचे आदेश दिले. दिगंबर पंत त्यांच्या लवाजम्यासह दरबारात हजर झाले, सोबत दासो देखील होता.
बादशहाने दिगंबर पंतांना कोठारे खुली करण्याबाबत करण्याबद्दल जाब विचारला. बादशहा दिगंबर पंतांचे मला गरिबांची दया आली हे उत्तर ऐकून संतापला. त्याने फरमान सोडले की दिगंबर पंतांनी एक महिन्याच्या आत दोन लक्ष सुवर्ण मुद्रा सरकारी खजिन्यात जमा कराव्या, तोवर दासूला तेथे ओलीस म्हणून नजरकैदेत राहावे लागेल. मुद्रा एक महिन्याच्या आत भरल्या नाहीत तर दासूला मुसलमान केले जाईल अशी धमकीही दिली. दिगंबर पंतांनी बादशहाचे निर्वाणीचे शब्द ऐकले आणि त्यांच्यावर आभाळच कोसळले. त्यांना त्यांची चूक मान्य होती, पण त्यांनी त्याची एवढी मोठी शिक्षा भोगावी लागेल अशी कल्पनाही केली नव्हती. त्यांना त्यांचा नुकतेच लग्न झालेला कोवळा पोरगा कसायाच्या ताब्यात दिला असे वाटू लागले, पण इलाज नव्हता. दिगंबर पंत खालमानेने घरी आले. पार्वतीबाईंना ती गोष्ट कळली, त्यांनी धीरच सोडला. लग्न होऊन आलेली जानकी तर अजानच होती. ती भांबावून गेली. दिगंबर पंतांना तेवढी मोठी रक्कम भरणे कदापिही शक्य नव्हते. इकडे दासो बादशाह बादशहाच्या नजरकैदेत होता. तो रोज झरणी नृसिंहाला जाई, तिथे स्नान संध्या आदी आणखी करी. बादशहाने भोजन खर्चासाठी म्हणून दिलेले पैसे ब्राह्मणांना दान करी आणि परत येई. त्याच्या कोवळ्या वयातील गंभीर मुद्रेकडे पाहून लोक हळहळत. त्यांना तो तेजस्वी ब्राह्मण मुलगा मुसलमान होणार याचेही दुःख होत असे. पण कोणाचे बादशहाच्या आज्ञेपुढे काहीच चालत नव्हते. महिना भरत आला, शेवटचा दिवस उगवला. इकडे दासोने आणि तिकडे दिगंबर पंतांनी व पार्वतीबाईंनी तर आशाच सोडून दिली होती. दासो त्याच्या पूर्वज सात पिढ्यांपासून चालत असलेल्या कुलदैवताला म्हणजेच श्री दत्तात्रेयाला आर्त टाहो फोडून आळवत होता आणि दिवसाच्या शेवटच्या प्रहरी सूर्य मावळत असताना दत्ताजी पाडेवार हातात काठी, डोक्यावर मुंडासे, खांद्यावर घोंगडी अशा वेशात बादशहापुढे हजर झाला. मी दिगंबर पंतांचा सात पिढ्यांपासून सेवक आहे. माझे नाव दत्ताजी पाडेवार. मला दिगंबर पंतांनी मुद्रा देऊन पाठवले आहे असे म्हणून त्याने हातातील दोन लक्ष मुद्रा असलेली चंची बादशहाच्या पुढ्यात खळखळा ओतली. मुद्रा मिळाल्याची पावती मागितली आणि पावती घेऊन तो गेला सुद्धा.
दासोला ती गोष्ट कळली आणि त्याच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. तो श्री दत्तात्रेयाच्या दर्शनाला मुकला हे त्याच्या ध्यानात ध्यानात आले. बादशहा मात्र भाग्यवान, त्याला श्री दत्ताचे दर्शन झाले असे त्याला वाटले. बादशहाने दासूची पाठवणी पालखीतून केली. लोकात आनंदी आनंद झाला. दिगंबर पंत व पार्वतीबाई आनंदाने हरखून गेले. पण त्या आनंदोत्सवात वरवर आनंदी दिसणारा दासो मात्र अस्वस्थ होता. दत्ताजी पाळेवार म्हणजे प्रत्यक्ष श्री दत्तात्रेय. त्याला श्री दत्तात्रेयाच्या दर्शनाचा ध्यास लागला आणि दासो घरी आल्यानंतर काही दिवसातच घर संसाराचा त्याग करून तो घराबाहेर पडला. त्याने काही काळ भ्रमणानंतर माहूरगडी बारा वर्ष तपश्चर्या करून ज्ञानयोग सिद्ध आणि साध्य केला. दासोपंत श्री दत्तात्रेयाच्या आदेशावरून राक्षस भुवनी गेले. तेथे गंगातीरी त्यांना वाळूमध्ये दत्तात्रेयांच्या पादुकांचा प्रसाद प्राप्त झाला. त्या पादुका धाकटे देवघरी पाहावयास मिळतात. दासोपंतांनी त्यांच्या शिष्यांना कर्नाटकात डाकुळगी, औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर जवळील हिलालपूर येथे अनुग्रह दिला. सून जानकीचा पती घरातून निघून जाऊन बारा वर्ष होऊन गेली तेव्हा दिगंबर पंत पार्वतीबाई जानकीला घेऊन वैधव्य पत्करण्यासाठीच्या विधीसाठी वाणी संगमावर गेले. दासोपंत तेथे व्याघ्रेश्वराच्या मंदिरात बसलेले होते. त्यांनी त्या मंडळीला ओळखले आणि कृत्य तुर्तास थांबवावे असा निरोप दिला. निरोप कोणी दिला, त्यांची भेट घ्यावी, दर्शन घ्यावे म्हणून सर्व मंडळी व्याघ्रेश्वराच्या मंदिरात गेली. जानकीने तिच्या पतीस तेथे तात्काळ ओळखले. सर्वांची पुनश्च भेट झाली. दिगंबर पंतांनी नारायणपेठी असलेली जहागीर त्यांच्या कारभाऱ्यांच्या नावे करून दिली, पुन्हा नारायणपेठी न जाण्यासाठी. दासोपंत सर्वांसह अंबाजोगाईस आले. त्यांनी गावच्या मध्यवस्तीत असलेल्या भटगल्ली गणपती मंदिरात मुक्काम ठोकला. सीतोपंत हे त्या गावातले बडे प्रस्थ. त्यांची स्वारी पालखीतून देवीच्या दर्शनासाठी निघाली. त्यांचा एक पण होता की जो त्यांना नजरेने समाधी लावेल त्यालाच ते गुरु करतील. दासोपंतांची आणि सीतोपंतांची नजरानजर झाली, मात्र सीतोपंतांची शुद्ध हरपली. सीतोपंत शुद्धीवर आले तेव्हा त्यांचे मस्तक दासोपंतांच्या चरणावर होते. सीतोपंतांनी दासोपंतांची राहण्याची व्यवस्था लावली.
धाकटे देवघर म्हणजे दासोपंतांचे वास्तव्य असलेले घर होय. दासोपंत नित्यकर्मे आणिके आटपत आणि अव्याहत लेखन करत. ते आंबेजोगाईस वयाच्या पस्तीसाव्या चाळीसाव्या वर्षी स्थिरावले. त्यांनी त्यावेळी लेखनाला सुरुवात केली असे गृहीत धरल्यास त्यांनी वयाच्या चौसष्टाव्या वर्षांपर्यंत म्हणजे वीस ते पंचवीस वर्ष अखंड लेखन केले. त्यांना दररोज एक ढबूभर पैशांची शाई लागे असे सांगतात. ते माघ वद्य षष्ठी शके पंधराशे सदोतीसला समाधिस्थ झाले आणि त्यांच्या जाण्यास श्री दत्त स्वरूपात विलीन झाले असेही म्हणतात. धन्यवाद. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये थोर संत दासोपंत यांचे चरित्र याची माहिती आपण घेतलेली आहे. पुढील भागामध्ये दासोपंतांची पासोडी याविषयी सखोल अभ्यासपूर्वक लिहिलेला लेख त्याची माहिती आम्ही सादर करणार आहोत. या माहितीचा अशाच वेगवेगळ्या व्हिडिओचा आस्वाद घेण्यासाठी नक्की आपण या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती करतो. आणि आजच्या या भागात मी याच ठिकाणी थांबतो. भेटूया पुढील भागात दासोपंतांची पासोडी याविषयी सखोल चिंतन आपण या दुसऱ्या भागामध्ये करणार आहोत. धन्यवाद.